અને સવે સતાઈ આયુ ફકસ બંધરોગી વેળા જે સસન આ તે વ્યાસથી સ બોલા દયું ભાઈ અને કોઈ રા યાસી કને આદુ અને કોઈ રા યાસી કઈ બોલ્યું છે બંધસ હોય એ આ દિશા સ સ સવાળ ને સ સદે સ સ્થાન तसं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि विशेषतः गांधी नेहरू इंदिराजी यशवंतराव चव्हाण यांच्या विचाराला सातत्यानं समर्थन देणारं असं एक शहर आहे अशी ही नगरी आहे स्वातंत्र्याच्या विचारसार स्वातंत्र्याच्या नंतर नवीन महाराष्ट्राने भारत उभं करण्याच्यासाठी ज्यांनी या वसधार संघाचं प्रतिनिधित्व केलं अशा अनेकांची आठवण वर होते माझ्या ऐक जयंत होते एकोणीसशे सत्तेचाळीस साली संयुक्त महाराष्ट्राचा लढा होता आणि त्या काळावेळी बाई राहुल जावाचे अत्यंत प्रभावी बघते संघर्षाशी व्यक्तीमत्तो या धरणातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले पतोधन गेले विकासाच्या कामाची दृष्टी असे आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे असे सगळ्यांना बरोबर राहणारे अगदीवर आणण्याखातील यांची मला या ठिकाणी असते तात्या दिंगे होते श्रीमंत सुधाकरराव हजीचा होते भारत वंदे होते भारत वालके होते अनेकांची नावं घेतायची की त्यांनी वंदेश्वरच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये काही ना काहीचे योगदान दिलं आज अफगाण संविधान या ठिकाणी एकत्रित झालो प्रश्न भयंकर देशाचाच हव राज्याचा सव जिल्हा एकेकाचा दुष्काळी जिल्हा होता या जिल्ह्यामध्ये पालकपंची म्हणून काम करायची संधी मला मिळाली मला आठवतं त्या सगळ्या काळात पाणी ही समस्या होती एकाहत्तर वाहतव्या साली प्रचंड दुष्काळ फायदा पाच लाख लोक रोजगार झालीच्या कामावर या जिल्ह्यात काम करतात असेल करेल शेजारचा से, तालुका असेल इकडे सांगा असेल कुठेही जा हजारो लोक दुष्काळ कामावर काम करत <स्यारी> आहेत हे चित्र या धर्जामध्ये होत आणि आम्ही लोकांनी ठरवलं होतं की या धर्जाचा चेहरा बदलायचा सुरवानं आधीच्या नेत्यांनी अत्यंत वरची फावलं टाकली आणि काही निर्णय घेतले जसा विलेख आधीच्या वक्त्यांनी केला उजनी धरण ही संजीवनी होती मला असत आहे आज उजनेचे वेगळे फसले ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधीच्या वक्त्यांनी केला पण उजनेचं उद्घाटन जेव्हा झालं त्या कार्यक्रमाला हजर होतं ते उद्घाटन झालं यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते तेव्हा पाणी स्वच्छ होतं चिंता नव्हती पाण्याचा साठा प्रचंड होता आणि ते धरून बांधले आणि सुर्य होणार असतं यशवंतराव चव्हाण हे देशाचे नेते होते त्यांना नेहमी केलं या उद्घाटनातच असे आणि मला आठवतं त्यांचं भाषण त्यांनी भाषणामध्ये सांगितलं पांडुरणाचा उल्लेख करून पांडुरंगा तुझी चंद्रभागा आज आम्ही इथे आढळली आज ही आम्ही इथे आढळली आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की लोकांच्या तासवस्थ येईल पण ते खरं नाही चंद्रभागा मी आलो महाराष्ट्राच्या कानाकोफ्यातून उन्हा आणण्याचा विचार न करता दरडा धुंद्याचा विचार न करता नाम नामसरण करून वर्ष मला वाडकरी या ठिकाणी येतोय त्याला चिंता वाटते की चंद्रभागेमध्ये त्याला आंबोळकरला पाण्याची उपलब्धता आहे का नाही आणि तुझं दर्शन होईल का नाही चव्हाणसाहेबांनी सांगितलं की फांदूराला ही तुझी चंद्रभारा आम्ही इथं आजवली ती अडवल्याच्या नंतर या दुष्काळी जिल्ह्याच्या गावागावा शेता शेतामध्ये तिथं पाणी जाईल पाणी जाऊन दर्जाची प्रसिद्ध ज्वारी त्यासारखं ज्वारीचं पीक घेतलं जाईल आणि शेंचा जे वाचणार नाही त्यांच्या ज्वारीच्या कणसाच्या दहाण्यामध्ये पांजुरंगाचं दर्शन त्याला त्या ठिकाणी मिळेल आणि त्यावेळी तो अत्यंत खुशीने जाईल हे भाषण मला असं आहे आणि ती आता उजवी उभी आता त्या ठिकाणी सांगितलं अमिरित की या जिल्ह्यामध्ये चाळीस शाखे चालले महाराष्ट्राचा पहिल्या शेतकऱ्यांचा कारखाना या जिल्ह्यामध्ये माई नगरला निघाला आणि शेतकऱ्यांच्या माहितीचा सहकारी साखर करता आला शांताराव मोहितेंच्या नेतृत्वाखाली अक्रिशामध्ये इथं निघाला आणि त्यावेळी मी अनेकदा जात असे जिल्ह्याचा फायदा वंचित वर जात असे आणि अभिमान वाटत असे की या जिल्ह्यामध्ये एक दुसरा होता तिथं आज कारखाने व्हायला आहे पण तिथं किती बदललं मला आज चाळीस साखर करता सा या जिल्ह्यामध्ये साखरेचं उत्पादन करतात ही साखर सर्व हिंदुस्थानामध्ये जाते देशाच्या बाहेर सुद्धा जाते या योजनेनं लोकांची स्थिती सुधारली संभानात आली आणि काळे आईचं इमान दाखल झाला दा। इतर कष्ट केली त्यांनी शेतीच्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन बदल आम्हाला लोकांचा प्रयत्न होता की फळवारांच्या संबंधी हा जिल्हा महाराष्ट्राचा महत्त्वाचा जिल्हा होणं शक्य आहे आणि दृष्टीनं काही फावलं टाकली अंगणवाडीचं आज या जिल्ह्याची द्राक्ष ही जरामध्ये जातात या जिल्ह्याचे डाळी जरामध्ये जातात आज या जिल्ह्याची केळी जगामध्ये जातात एवढी फळाच्या संदर्भाची क्रांती एका उजनीमुळं आणि कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्यामुळं आज या ठिकाणी झाली याचा सार्थ निधान तुला सगळ्यांना आहे पांढरणाची कृपा आहे त्यामुळंच या प्रकारचं यश हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करता आहे अनेकांच्याबरोबर काम करण्याची संधी

कोणी तिला माहिती आहे का नाही मला माहीत नाही सुशील कुमार शिंदे हे मुंबईमध्ये होते माझी इच्छा होती की त्यांनी विधानसभेत जावं हेच आम्ही लोकांनी केला जांधी मिळाली नाही दलितांच्यासाठी रागा स्वर्गीयांच्यासाठी करमाळ्याची जागा होती आणि सगळ्यांनी सुशील कुमार शिंदेने आग्रह केला की तुम्ही करणाळ्याचं उभारा त्या काळात तिकीट वागायची थी। तिकीट वागायला आम्ही यशवंतराव चव्हाणांच्याकडे गेलो यशवंतरावजींना सांगितलं की तरुण माणूस आहे शिक्षित आहे त्यांना संधी द्या चव्हाण साहेबांनी मान्यता दिली त्याचं तिकीट झालं त्याला परवानगी देवीशी लागत असते आणि दिल्लीच्या वैदिकेमध्ये हा प्रस्ताव गेला इंदिराजी त्या ठिकाणी होते जगजरराव त्या ठिकाणी होते सुशील जगजनरावांनी सुशीलक ऐवजी आयोजित हा हजी सोनवणे नावाच्या एका त्यांच्या सहकार्याचं नाव सुचवलं आम्ही लोकांनी आग्रह केला आणि इंदिरा गांधी जगजनराव हे वरष्ठ देश आहेत आणि त्यामुळे त्यांचं ऐकावं लागेल असं सांगितलं शिंदे साहेबांचं तिकीट कसलं आम्ही अस्वस्थ धरू दुःखून परत आलं आणि काहीतरी काम करायचं ठरवलं तीन महिने झाले निवडणुका झाल्यापा सोडून निवडून गेले आणि थोड्या दिवसाने ते आजारी पडले आणि त्यांचा अंत झाला त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर जागा रिकामी झाली आणि त्या रिकामी जागेवर नामदेवराव दत्ता आणि शंकरराव मोहिते या सगळ्यांच्या साथीने आम्ही सुशील कवार शिंदेचं उमेदवारीच्या ठिकाणी केली आणि पंचंड मतांनी करणारच्या जनतेनं सोलापूरच्या जनतेनं त्यांना निवडून दिले आणि मला आनंद एका गोष्टी आहे की निवडून गेले थोड्या दिवसात माणसी झाली आणि नुसत्याच माणसी चित्र झाले नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन या जिल्ह्याचं नाव देखील देशामध्ये वाढवायचं काम आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या नंतर देशाचा गृहमंत्री होण्यापर्यंत ते पोचे आणि सोलापूर जिल्ह्याची प्रतिष्ठा ही सबंध देशामध्ये याचं ऐतिहासिक काम त्यांनी केलेलं होतं मला आनंद आहे की आम्ही अनेक लोकांनी एकत्रित काम केलं सरकारला महित साहेब होते आम्ही लोक जुनियर होतो पण होतो विजयदादा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते मी स्वतः पालकपंथी होतो आणि आम्ही बघितले की त्या सगळ्या काळामध्ये संकट किती असतील की भावानं एकत्र जाणानं काम करण्याचा दृष्टिकोन हा आम्हाला सगळ्यांचा होत असते आणि त्याला सोलापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने अंतरकरणापासून आणि साथ दिली आणि त्याबद्दल या जिल्ह्याचा चेहरा बदलता कसा येईल यासाठी ये आम्ही सगळ्यांनी साहूदायकपणानं काळजी घेतली आणि शिंदे शिंदेसाहेबांना मोठी संध्यामुळे अधिक काम त्यांच्या वर्षभर या ठिकाणी होऊ शकतं हिंदी बदलली आता आपण दोन तरुणांचं भाषण ऐकलं आपण या ठिकाणी प्रणितीचं भाषण ऐकलं आणि सदाच्या मतदारसंघाच्या उमेदवाराचं भाषण ऐकलं लोकांच्या वडील लोकांची आधीची फ्री आम्हाला लोकांच्यावर काम करत होती आज ही फ्री हळूहळू नव्याला प्रोत्साहन देण्याच्यासाठी बाजूला झाली आणि नव्यांना ही संधी दिली या पद्धतीनं या निवडणुकीचा प्रचार राहिली या दोघांचाही विचार दोघांची वाचणं मी ऐकली आणि ऐकतो आहे ती फायद्याच्या नंतर या जिल्ह्याला या जिल्ह्याच्या फासनाचीच नव्हे तर महाराष्ट्राच्या फानांची नोंद लोकसभेत घेण्याच्यासाठी दृष्टी आणि कर्तृत्व असलेले असे दोन्ही वर्ग या ठिकाणी आहेत आणि त्या दोघांच्या विजयाच्या नंतर तुम्हा लोकांच्या पाठिंबाच्या नंतर हा जिल्हा पुन्हा एकदा राष्ट्रीय पातळीवर संसदेमध्ये चमसऱ्याच्या राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आली निवडणूक अतिशय महत्वाची आधीच्या वक्त्यांनी सुद्धा सांगितलं आज या देशामध्ये नरेंद्र मोदी नावाच्या ग्रस्तांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे लोकशाहीमध्ये सत्ता कोणाला मिळते ती लोकांच्यासाठी चालवायचा अधिकार असतो पण मिळालेली सत्ता ही जमिनीला फायटी ठेवून लोकांच्या साठी चालवायची भूमिका ही प्रत्येकाने घेतली पाहिजे हा राज्र दिसतंय मोदी साहेबांच्या हातामध्ये सत्ता आहे त्या सत्तेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हिंसा भाषणं देतात काय भाषणं देतात जवाहरलाल नेहरूंच्या टीका करत राजीव गांधींच्या टीका आहे राहुल गांधींच्या टीका आहे अरे तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात मलाशी कोणत्या सांगितल्याची गोष्ट खरी आहे प्रधानमंत्री एका फाप्याचा असतो आणि त्याने प्रत्येक नागरिक हा आपला आहे आणि त्याच्या आपण घटक आहोत ही दृष्टिकाण ठेवली पाहिजे पण जवाहरलाल नेहरूंचा टीका करण्याच्यासाठी आपला वेळ मोदी सर भारतात ज्या जवाहरलाल नेहरूंनी स्वातंत्र्याच्या आधी आयुष्याचे अनेक वर्ष इंग्रजांच्या गांधींच्या विचाराने देशाला स्वातंत्र्य करून दाखवलं देशाचं स्वातंत्र्य लढवल्याच्या नंतर संसदीय लोकशाही पद्धतीनं आणि आधुनिक विज्ञानाचा आधार देऊन हा देश पुढे नेण्याचा आणि देशाचा नावलोखित जगात करण्याच्या आयुष्याचे काम जवाहरलाल नेहरूंनी केलं त्यांच्या टीका करण्याचं काम तसा टीका त्यांच पण ते घेऊन चाललं पाहिजे पण ती भूमिका त्यांची नाही जाईल त्या ठिकाणी त्यांचं भाषण नाही का आधीच्या वक्त्यांनी सांगितलं चार चा। दिवसाच्या पूर्वी त्यांनी एकत्रित भाषण केलं आणि जाती जातीमध्ये धर्माधर्मा आंतरनिर्माण होईल अशा प्रकारचं भाष्य त्या ठिकाणी त्यांनी करून दाखवले अनेक प्रकारचे लिखाण त्यांनी घेतले अनेक प्रकारचे शिका फनी त्यांनी अनेकांच्या घेतले राहुल गांधी एक उद्याला आलेला तर सवन देशाची स्थिती संबंधासाठी काश्मीरपासून कन्याकुमारी पडली चालत जातो उन्हा चालत जातो रस्त्याने वेचणाऱ्या लोकांना भेटतो त्यांच्या समस्या समजून घेतो आणि बाहेर न उद्या संधी मिळाली किंवा ना मिळाली तर ज्या लोकांच्या समस्या दूर करण्याच्यासाठी ते विचार करतो तर राहुल गांधींच्या शहादा म्हणून टीका करायची कारण त्यांनी काही केलं तरी त्याने त्याच्याबद्दल चांगलं बोलता नाही आलं वाईटचं बोलणार का पण हीच भूमिका या प्रधानमंत्र्यांच्या अंतकरणामध्ये नाही ते देश चालवायचा पण त्यांच्या एका विशिष्ट विचारसरणीचा अग्र धरणाऱ्या लोकांच्यासाठी चालवायचा हे सूत्र घेऊन आज ते देशाचं काम करत आहे आणि म्हणून देशाच्या समोर संकटाची स्थिती आहे लोकशाहीवर त्यांचा किती विश्वास आहे याची संख्या आज लोकांच्या लोकांच्या मनात सरकार येतो आपण वाटतो सत्तेचा वापर हा लोकांना प्रोत्साहित करण्याचा आज झारखंड नावाचं राज्य ते झारखंड हे आदिवासींचं राज्य आहे तिचा आदिवासी मुख्यमंत्री आहे त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांनी त्यांचे काही फक्त सुचले नाही आणि म्हणून केंद्र सरकारून शीताची उभारणी केली मोदी साहेबांच्या सरकारने त्या मुख्यमंत्र्याला आज चुरुणामध्ये जात राज्याचा मुख्यमंत्री चुरुणा देशाची राजधानी दिल्ली दिल्लीमध्ये तीन वेळेला निवडून आलेला मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव अनेक क्षेत्रात अतिशय चांगलं काम त्यांनी केलं तिथल्या शाळा तिथल्या शैक्षणिक संस्था तिथल्या आरोग्याच्या संस्था की त्या क्रीड्याच्या संस्था कसा उंचे अशा प्रकारचं काम अरविंद केजरीवालनी केलं की जे काम करण्याच्यासाठी देशातून तर येतात पण देशाच्या बाहेरून सुद्धा लोक येतात आज त्या अरविंद केजरीवालनी केंद्र सरकारच्या धोरणात टीटाची उभारी केली आज त्याला तुरुंगामे देतात मुख्यमंत्री लोकांनी निवेदन दिलेल्या चिंत मतं मानतो आणि लोकशाहीमध्ये मत मांडण्याचा अधिकार हे सर्व सत्य असताना ते मत आम्हाला फसवणार नाही त्यासाठी तू तरुण त्यांचे काही खासदारांना तुरुंगात होते ममता बॅनर्जींच्या काही मंत्र्यांना त्यांच्या खते केले महाराष्ट्रामध्ये अनेक देशमुखांचा उत्सव काम करणार महाराष्ट्राचा गृहमंत्री नसताना त्याला तुरुंगामध्ये सहा महिने टाकलं शेवटी सूच करताना त्यांच्याविरुद्ध काही फुलावं नाही हे सांगून त्यांची शूचका केली अशा सतत सामनाचे संपादक आणि फार मी माझे सहकारी संजय राऊत शिवसेनेचे नेते तेव्हा उत्सव हात्रात टीका केली म्हणून त्यांनाही तुरुंगामध्ये ता। राज्य याच्यासाठी सत्ता तुमच्या हातामध्ये आहे तुमच्या विचाराच्या विरुद्ध कुणी काही बोलतो त्यांना तुलनात असण्याच्यासाठी तुम्ही सत्ता घेता मग रशियाचा हुतीन आणि तुमच्यामध्ये फरक काय आज रशियामध्ये हुकुमशाही जर असेल तर ती हुकुमशाही हळूहळू भारतामध्ये आणण्याचा तुमचा प्रयत्न आहे अशी शक्ता लोकांना आली तर त्याबद्दल लोकांना दोष देता येणार एकच आहे आपण जागृत राहिलो नाही परिवर्तन केलं नाही हुकुमशाहीच्या पद्धतीनं देशाचा कारभार करणाऱ्या ज्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या देशाचा मूलभूत लोकशाहीचा अधिकार उद्ध्वस्त केल्याचं राहणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी बाकीच्या सगळ्या नेत्यांनी जो मूलभूत अधिकार आपल्याला दिला तो अधिकार जतन केला पाहिजे त्या अधिकारावर आज संसदाचे जग त्या ठिकाणी दिसत आहेत जाणून राहिला पाहिजे आणि त्यासाठीच ही निवडणूक महत्वाची आहे आणि त्या निवडणुकीमध्ये मला आनंद आहे की राजकीय पक्षाने या दोन तरुणांना धैर्यशील एका बाजूने आणि फनीची एका बाजूने या दोघांना ही संधी दिली तुमच्या मत मताचा विक्रम करून त्यांना महादेशाच्या लोकसभेमध्ये फाटवा मी तुम्हाला खात्री देतो मी सुद्धा संसदेमध्ये आहे या नव्या फेरीच्या उत्तम जाणकार प्रतिनिधींना या जिल्ह्याच्या प्रश्नाच्यासाठी त्यांना कुठलीही अडचण आली त्यांच्यापुढे कुठलंही सांगत आलं तर मी आणि आमचे सिनियर्स अधिकारी त्यांच्या फाटीशी राहतील आणि त्यांच्यामार्फत तुमचे सगळे प्रश्न सोडून घेऊन त्यांना साथ देण्याचं काम केलं जाईल एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि आपल्या सगळ्यांची राज्य